शाळेतील रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांना चक्क जिल्हा परिषद CEOच्या दालनाबाहेर भरवली शाळा. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील अमोणा येथील जिल्हा परिषद शाळेवर गेल्या 2 वर्षापासून शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करून देखील शिक्षण मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या पालक आणि विद्यार्थ्यांनी थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेरच शाळा भरवली आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी शाळा भरणार असल्याचा पवित्रा विद्यार्थ्यांसह पालकांनी घेतला आहे.
मी श्वेता विलास कटके, इयत्ता आठवीतली विद्यार्थी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अमोणा या गावातल्या शाळेत मुलांना शिक्षक भेटत नाहीये. तर आम्हाला भाषा ह्या 2 वर्ष झाले तरी आम्हाला भाषा या विषय कोणी शिकवत नाही. आमच्या गावातले अध्यक्ष खूप तडफडत आहे शिक्षक मिळण्यासाठी. जोपर्यंत आम्हाला शिक्षक भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तुम्ही आमच्या पालकावर कारवाई करा का कोणावर बी करा.
मी गजानन इंगळे, शाळा समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा अमोना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. गेल्या 2 वर्षापासून भाषा या विषयासाठी आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहे. नेहमी वारंवार जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या ठिकाणी आम्ही वारंवार या ठिकाणी लेखी निवेदन देतो, परंतु कोणताही अधिकारी, कोणताही पुढारी याकडे जातीनं लक्ष घालत नाही. आज या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान आमच्या डोळ्यासमोर होत आहे. आज जोपर्यंत आम्हाला आमच्या शाळेवर 2 शिक्षक मिळत नाही, 9 शिक्षकाची पदं मान्य असताना आज आमच्या शाळेवर मुख्याध्यापकाचे 7 शिक्षक आहेत, 2 शिक्षकांची पदं रिक्त आहेत. तरी आम्ही ॲडजस्टमेंट करायचा प्रयत्न केला, परंतु एक शिक्षक दिला, परत काल तो शिक्षक काढून घेतला. जर हा अन्यायच आमच्यावर होत असेल तर अन्याय सहन किती दिवस करायचा? आज सर्व पालक, माझे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. जोपर्यंत माझ्या शाळेवर 2 शिक्षकांची नियुक्ती केल्या जात नाही तोपर्यंत या ठिकाणून माझे विद्यार्थी, माझ्या गावचे पालक, माझी सर्व शाळा व्यवस्थापन समिती या ठिकाणून कुठल्याही प्रकारे हलणार नाही. तुम्हाला कोणते गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करा, तुम्हाला काय कारवाई करायची ती कारवाई करा, पण माझ्या शाळेवर आजच्या तारखेमध्ये मला 2 शिक्षक लागतात.